चंद्रपूर जिल्ह्यात मागील 24 तासांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील नदी नाल्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या पावसात दाताडा येथे एका नाल्यात पडून तरुणाचा मृत्यू झाला आहे. बुधवारी रात्री हा युवक देवाडा गावाजवळील नाल्याजवळ गेला असता पाय घसरून पाण्यात पडला. प्रचंड प्रवाहामुळे तो वाहून गेला. स्थानिकांच्या मदतीने आपत्ती व्यवस्थापन पथकाने शोध मोहीम राबवून मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवलाय.
आणि पुलावरून पाणी वाहते त्या ठिकाणी आपण सर्व फलक लावलेले आहेत की पुलावर पाणी असेल तर कोणीही कृपया नदीच्या पाण्यात जाऊ नये किंवा पुलावरून प्रवास करू नये. तसेच सर्वांना आपण सूचना केल्या, प्रचार प्रसिद्धी देखील केलेली आहे. तर कोणीही नागरिकांनी पुलावर पाणी असेल किंवा असं पोहता येत नसेल किंवा नदीच्या पाण्यात जाऊ नये असे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.